नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. बुलढाणा बाजार समिती जात काबुली आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक दोनशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पंचावन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल आवक सहा हजार आठशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे नव्वद, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एकसष्ट आणि सर्वसाधारण दर सहा हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार सातशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर सहा हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक आठशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे साठ, जास्तीत जास्त दर सहा हजार नव्वद आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात लाल आवक एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाच रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे अकरा आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक नऊशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली आवक तीन दोन क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सहाशे साठ, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका बाजार समिती जात लाल कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे एक आणि सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाच रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर पाच हजार सातशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. उमरगा बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर पाच हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. लासलगाव निफाड बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे नव्याण्णव आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती सव्वीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटल. आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे तीस हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल, म्हणजे इथे चार हजार तीनशे सदोतीस क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे एक हजार रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.